CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
विटा पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार विशाल पाटील टोळीस माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या चार जिल्ह्यातून 2 वर्षा कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख अ नम 1 विशाल प्रशांत पाटील, वयवर्ष 24, राहणार शाहूनगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 2 अमरजित अनिल क्षीरसागर, वयवर्ष 22, राहणार पाटील वस्ती, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 3 अमृत राजेंद्र काळोखे, वयवर्ष 24, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 4 शुभम महेश कोळी, वयवर्ष 25, राहणार कदमवाडा, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 5 किसन राजेंद्र काळोखे, वयवर्ष 30, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 6 विजय राजेंद्र काळोखे, वयवर्ष 24, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 7 सागर देवेंद्र गायकवाड, वयवर्ष 27, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. या टोळीविरुद्ध सन 2019 ते 2023मध्ये बेकायदेशीर जमाव जमवून खून, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर बिगर परवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत माजवणे, गैरकायद्याची मंडळी जमवून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, अपहरण करून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, बांधकामास लागणारे साहित्याची तसेच मोटरसायकल आणि इतर चोरी करणे असे गुन्हे दाखल आहेत. नमूद हे कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा यांच्याकडे चौकशीसाठी पाठवला. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या टोळ्यांचा आणि सद्यस्थितीचा अहवाल, यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्याय तत्वांचा व्यापक विचार करून टोळी प्रमुख अ नम 1 विशाल प्रशांत पाटील, वयवर्ष 24, राहणार शाहूनगर, तालुका विटा, जिल्हा सांगली. 2 अमरजित अनिल क्षीरसागर, वयवर्ष 22, राहणार पाटील वस्ती, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 3 अमृत राजेंद्र काळोखे, वयवर्ष 24, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. शुभम महेश कोळी, वयवर्ष 25 वर्ष, राहणार कदमवाडा, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. किसन राजेंद्र काळोखे, वयवर्ष 30, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. विजय राजेंद्र काळोखे, वयवर्ष 24 वर्ष, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सागर देवेंद्र गायकवाड, वयवर्ष 27, राहणार विवेकानंदनगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951चे कलम 55मधील तरतुदीनुसार सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या चार जिल्ह्यातून 2 वर्षा कालावधीकरिता तडीपारी आदेश पारित केलेला आहे. टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईनं नजर ठेवून त्या नस्तनाबूत करण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई यापुढे करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय ऋतू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली शरद मेमाने, पोलीस निरीक्षक विटा पोलीस ठाणे, police head constable Amol Aidale, police head constable Amar Narale, police constable Deepak Gatthe, स्थानिक गुन्हे शाखा अन्वेषण शाखा सांगली, तसेच police head constable Vilas Mohite, police constable Vaibhav Koli, Vita police Thane यांनी भाग घेतला.